हॅलो, नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. आजचा वार आहे बघा मंगळवार. आज आहे नागपंचमी. तर माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता इथे मी पोळ्याचा स्वयंपाक करण्यासाठी घेतलेला आहे. सकाळी डाळ शिजवून ठेवली आणि आमटी एकदम सिंपलच करणार आहे. कांदा भाजून वगैरे नाही करणार. इथं ओलं खोबरं घेतलेले आणि कोथिंबीर, लसूण, टोमॅटो इतकंच आमटीसाठी सामान करणार आहे. आणि म्हणलं पोळ्या पण आमटीची पण रेसिपी शेअर करू आणि शुभेच्छा पण देऊ पंचमीच्या. छान अशा पोळ्या करू म्हणलं आणि त्यासाठी तर सगळी तयारी करून घेतली. भात पण इथं करून ठेवलेला आहे, सकाळी भात केलेला आहे आणि गूळ पण असा बारीक कट करून घेतलेला आहे. तर पावशेर डाळ घातली होती, जास्त डाळ पण नव्हती घातली. पावशेर डाळीच्याच पोळ्या करणार आहे. आणि पीठ पण इथं मळून ठेवलेलं आहे. तर तयारी सगळी करून झालेली आहे. पीठ पण असं छान मळून ठेवलेलं आहे, म्हणजे भिजल त्यामुळं. आणि भात झालेला आहे. अगोदर आमटी करून घेते आणि मग पुरण करते आणि थोडेसे कांदा भजे पण करणार आहे. तर ब्लॉगला पण आता सुरुवात केलेली आहे. तर अगोदर आमटी करून घेते. तर इथं अगोदर तर मी मसाला करण्यासाठी घेतला आहे. खोबरं मी ओलंच घेतलेलं आहे. खोबरं, लसूण, कोथिंबीर इतकंच आज आमटी करण्यासाठी मसाला घेतला होता आणि एक टोमॅटो घेतला होता. माझी आई पण अशीच आमटी करायची, कांदा वगैरे टाकत नसायची. खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि टोमॅटो बस इतकंच असायचं आमटीमध्ये. कांदा वगैरे असं काय भाजून करत नव्हती. तर म्हटलं चला आज अशीच आमटी करू. मी पण अशीच करायची, पण कधी मी कांदा वगैरे भाजून पण छान अशी करत असते, कांदा खोबरं का भाजून. पण आज इथं साधीच आमटी केलेली आहे. खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि तीनच इतकंच वाटून घेतलेलं आहे. अद्रक पण टाकलं नाही, फक्त खोबरं, लसूण, कोथिंबीर थोडंसं अगोदर फिरून घेतलं आणि पाणी टाकून छान इथं मी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर तेल छान तापलं की तेलामध्ये इथं मी कढीपत्ता टाकला आहे. आमटीमध्ये कढीपत्ता टाकला की आमटी छान होती. आणि इथं असं बारीक वाटण करून घेतलं आहे खोबरं, लसूण आणि कोथिंबीरचं. ओलं खोबरं घेतलं तर अर्धी वाटी खोबरं घेतलं असेल. तेल छान तापलं, कढीपत्ता टाकला की हे वाटण केलेलं पण टाकून घेतलेलं आहे, सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे. लगेच टोमॅटो पहिलं टाकायला पाहिजे होतं कढीपत्ता टाकल्यानंतर, पण मी इथं मसाला टाकून घेतला आणि नंतर मग इथं मी टोमॅटो टाकून घेतले. तर छान अशी आमटी पण झाली होती आणि सिम्पलशी अशी आज आमटी केली होती, पण छान झाली होती. कट पण असा आमटीला येतो ते छान आला होता. आणि इथं लगेच मी टोमॅटो पण टाकून घेतलेला आहे, एकच टोमॅटो टाकलेला आहे. आणि हे सगळं आता तेल सुटेपर्यंत मसाला परतून घेणार होते. आणि त्यानंतर इथं मी मसाला परतला टाकला होता, त्यातच मी लगेच मीठ पण टाकून घेतलेलं आहे चवीपुरतं, अंदाजेच टाकून घेतलेलं आहे, नंतर टाकता येईल म्हणलं, पण बरोबर मीठ टाकलं होतं, नंतर मीठ टाकायची काही गरज पडली नाही, थोडंसं टाकलं होतं मी. आणि त्यानंतर इथं मी थोडंसं जिरं पण टाकलेलं आहे आमटीमध्ये.
सगळं मी पहिलं टोमॅटो, कढीपत्ता, जिरं टाकायला पाहिलं होतं, पण सगळं एकत्रच टाकलेलं आहे, कारण मसाले पण छान परतून घेणार होते त्यामुळं. आणि मसाला आता माझी घरची जी बनवलेली चटणी आहे ती थोडीच राहिलेली आहे, आता मला मसाला पण बनवायचा आहे. आता बघू कसं कधी बनवल, पण आता इतकाच राहिलेला आहे माझा मसाला. आणि थोडासा अर्धा असा चमचा इथं मसाला पण टाकून घेतलेला आहे. जास्त कुठले मसाले टाकले नाही, फक्त घरची चटणी टाकलेली, धना पावडर हे असं गरम मसाला असं बिलकुल टाकलं नाही, फक्त घरची चटणी टाकलेली आणि हळद. हे सगळं टाकून सगळं एकत्र छान आता तेल सुटेपर्यंत परतून घेते. येळवणी काढून ठेवलेले डाळीचं पाणी आणि डाळ थोडीशी टाकणार आहे. तर हे सगळं मसाले मी छान असे परतून घेतलेले आहेत. आणि मी सगळं एक असं प्लेट ठेवून एक वाफ काढून घेत असते, म्हणजे छान मसाला आणखी परतवतो त्यामुळं. तर इथे एक थोडं एक 2-4 मिनटं असं ताट झाकून ठेवून सगळे मसाले परतून घेतलेले आहे. आणि इथं मी एक छोटा 2 चम्मच अशी हरभरा डाळ पण टाकलेली आहे. त्याच्यामध्ये आमटीमध्ये नव्हती काढली त्यामुळं हे आता टाकून घेतलेली. तर छान होती, पण थोडीशी डाळ अशी आपण टाकली की त्यामुळं मी टाकलेली आहे. हे सगळं एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे, जितकी आमटी करायची आहे तितकी. तर इतकी बास होती त्यामुळे मी इतकं पाणी टाकून घेतलं आहे. आमटी झालेली होती, थोडं उकळी येऊ दिली, 1-2 उकळी झाली की मग इथं मी आमटी उतरून घेतलेली आहे आणि आता पुरण करण्यासाठी ठेवलं आहे. हे कढईमध्येच पुरण करणार होते. तर पहिले तर डाळ टाकून घेतली आणि साखर पण साखर नाही, गुळाच्याच पोळ्या करत असते, साखरच्या पोळ्या नाही आवडत म्हणजे मला, त्यामुळे माझ्या पहिल्यापासून मी आतापर्यंत गुळाच्याच पोळ्या केलेल्या आहेत, साखरेच्या नाही. कधी एखाद्या वेळेस केली असेल, पण जास्त करून तर मी गुळाचीच पोळी करत असते, कारण गुळाची पोळी आवडती सगळ्यांना, मुलांना पण, मला पण गुळाचीच पोळी आवडते त्यामुळं. तर इथं मी गुळ पण टाकून घेतलेला, जास्त गुळ होता त्यामुळं जितका पावशेरच्या आकाराचा असेल तितकाच गुळ पण टाकून घेतला होता. गुळ सगळाच बारीक कट करून ठेवला होता, अर्धा किलोला थोडासा कमी असा इतका गुळ राहिला होता. आणि इथं मी सूट आणि बडीशोप पण घेतली होती, ती पण मला बारीक करायची होती, तोपर्यंत इथं मी घेतली आहे. आणि चवीपुरतं पुरणामध्ये मीठ टाकलेलं आहे एकदम थोडंसं. आणि पहिलं मी हे असं सूट फोडून घेतली आणि त्यानंतर मिक्सरमध्ये अशी पावडर करून घेतलेली आहे आणि ती पण पुरणामध्ये टाकून घेतली. आणि इथं मी आज करणार आहे कांदा भजी करणार आहे, तर त्यासाठी तर कांदा पण असा कट करून घेतलेला आहे. 5-6 असे कांदे, मोठे कांदा कट करून घेतला. ह्यावेळेस मी कांदा थोडासा मोठाच घेऊन आले होते. गेल्यावेळेस माझे म्हणजे कांदे बारीक आणले होते, मिस्टरांनीच आणले, हे पण मिस्टरांनीच आणले होते, पण यावेळेस थोडा मोठा कांदा आणला, तर 5-6 कांदे घेतले आहेत. आणि त्याच्यामध्ये मी इथं धने, जिरं, लसूण हे वाटण करून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर जास्त टाकली होती आणि हे टाकलं आहे, कॉर्नफ्लॉवर टाकला आहे, हळद टाकली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलं होतं आणि हिरवी मिरची नाही टाकलेली, लाल तिखट टाकलं होतं. तर ही प्लेन लाल मिरची पावडर असते ना, ती टाकलेली आहे. मिरची पण टाकली तर चालतं, पण मी लाल मिरची पावडर टाकली होती. आणि इथं बेसन टाकलं आहे. तर पाणी न टाकता हे सगळं एकत्र छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. पाणी बिलकुल टाकलं नाही आणि थोडा वेळ झाकून ठेवलेलं आहे, म्हणजे बरोबर त्याला पाणी सुटतं. त्यामुळं हे सगळं छान असं थोडं वेळ ठेवलं झाकून. आणि त्यानंतर आता इथं भजे पण करण्यासाठी घेतलेले आहे. तेल छान तापलं की इथं मी कांदा भजे पण तळून घेणार आहे. तर इथं छान असे कांदा भजे झाले होते आणि खायला पण छान झाले होते आणि क्रिस्पी पण झाले होते. तर इथं मी असे कांदा भजे काढून घेतले. तर त्यानंतर इथं मी पुरण पण तयार करून घेतलं, लगेच पुरण वाटून घेतलं आणि खाली बसूनच इथं एक अशी पोळी लाटून घेतलेली आहे. आणि सगळ्या पोळ्या नव्हत्या केल्या मी, आता खाण्यापुरत्याच केल्या होत्या, म्हणलं नंतर करता येईल. आता मी फक्त 5 पोळ्या फक्त करून घेतल्या होत्या, म्हणलं संध्याकाळच्या वेगळ्या करता येईल. 5 पोळ्या पण आता बाद झाल्या त्या, आणखी 2-3 पोळ्यांचं पुरण शिल्लक राहिलं होतं. आणि छान अशा इथं पोळ्या पण फुगल्या होत्या आणि स्वयंपाक सगळाच झाला होता, फक्त पोळ्या राहिल्या होत्या. तर पोळ्या पण मी अगोदर इथं लाटून घेतलेल्या आहेत. आणि असं आजचं पंचमीचं छान पुरणपोळीचा स्वयंपाक पण केला होता आणि मुलांना पण आवडतं पुरणपोळी माझ्या, त्यामुळं मी पुरणपोळी अशी करत असते. आणि इथं छान इथं पोळ्या पण फुगल्या होत्या आणि दूध पण तापायला लगेच घेतलं होतं. तर दूध पण इथं छान तापलं आहे आणि आता जेवण करायचं राहिलं होतं, तर जेवण पण करून घेणार होते. तर तेलच लावून अशा पोळ्या केल्या त्या, तूप वगैरे काय नव्हतं लावलं. तेल लावून असं छान पोळ्या दोन्ही साईडने छान शेकून अशा भाजून घेतलेल्या आहेत. आणि इथं पोळ्या पण करून झालेल्या आहे. आमटी पण अशी छान इथं झालेली होती. पूर्ण स्वयंपाक झालेला होता, भात पण करून घेतला होता. भजी असे मोठ्या प्लेटीतच टाकले होते, कारण जरासं जास्त तेलकट हे कमी होईल त्यामुळं. आणि त्यानंतर भजे पण तळून झाले होते सगळे आणि दूध पण गरम करून झालं होतं. आणि आता एकच पोळी राहिली होती, बाकीचं पुरण थोडं शिल्लक ठेवलं होतं. सगळ्या पोळ्या एकदाच नाही केल्या त्यामुळं. आणि इथं दुपारचं जेवण करण्यासाठी पण घेतलं होतं मी, माझे मिस्टर पण आले होते जेवण करण्यासाठी. मोठा मुलगा, बारका मुलगा माझा कॉलेजला गेला होता, तर तो नव्हता आणखी जेवण केलं त्यांनी. फक्त मी, माझ्या मिस्टरांनी आणि मुलांनी पण मोठ्या मुलांनी जेवण केलं आहे. तर या तुम्ही पण सगळे जेवण करण्यासाठी. इथं जेवण करण्यासाठी घेतलं आहे माझे मिस्टर, मी, मोठा मुलगा. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना मनापासून धन्यवाद.